हा.
200. अरे अरे, अरे.
एक मिनिट हा, ते माशी देते माझे ते येते.
ते बघा जरा.
नाही गो पेडू, दोनच वाटे
बाकी बांगड्या बिंगड्यांचो रेट एकच आहे सगळं.
असले अर्धे नाही ना, तुका माहिती आहे नाही गो.
पाच देते, पाच सहा करून घालू. जाऊन दे.
अच्छा.
मिरगाच्या बाजारपासून चालू होतो.
अच्छा.
आजचा पहिलाच बाजार आहे, अजून 4 बाजार होणार.
अच्छा, ठीक आहे. आता पावसाळ्यात तुमका तलगा जास्त दिसतली आहेत सगळ्या बाजारांमध्ये. 200 रुपये एक असा. कोंबे नाही तुझ्याकडे? कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar आणि माझ्यासोबत हा माझा मित्र आकाश साळगावकर, ज्याचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्राम पेजसुद्धा असा, त्याका पण तुम्ही फॉलो करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण असं कडावलच्या बाजारमध्ये, तर कडावलचो आठवडी बाजार कसो असता ह्यो तुमका आजच्या व्हिडिओमध्ये बघूक मिळतला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई गोवा आपला हायवे आहे ना, नॅशनल हायवे 66 66 नंबर, तर तिथून साधारण 12 किलोमीटरचं अंतर आहे ना इकडे, 10-12 किलोमीटरचं अंतर आहे.
हो, 10-12.
तर तुमका पंदूर तिठ्यावरनं आतमध्ये येऊचा लागता जर कडावलमध्ये येऊचा तर. आणि इकडचा जो आठवडी बाजार असता ना तो शुक्रवारचो, दर शुक्रवारी भरता. जास्त मोठो बाजार नाही पण इंटरेस्टिंग बाजार असा, तुमच्या बघितल्यानंतर लक्षात येतला. तर मी आता असं आहे महापुरुष मंदिरमध्ये, ह्या मागे तुमका दिसता मंदिर, आणि इकडचो जो सुंदर असा जी बाजारपेठ आहे, छोटीशी बाजारपेठ, तर त्यामधलो बाजार कसो भरता, कुठची कुठची दुकानं येतात, आपल्याक नवीन नवीन काय काय बघूक मिळता, ह्या सगळ्या तुमका या व्हिडिओमध्ये बघूक मिळतला. तर व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा सगळ्यांनी. आणि व्हिडिओमध्ये आपल्या जर कोण चॅनलवर जर कोण आपल्या नवीन पाहुणे मंडळी इली असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. या महापुरुषाचा सुंदर असा मंदिर आहे आणि मंदिराच्या उजव्या बाजूक इकडे सहकारी सोसायटी आहे कडावलची, जी तुमका दिसता ती. आणि त्या बाजूक रस्तो हा, म्हणजे उजव्या बाजूक रस्तो आणि डाव्या बाजूक कडावलची सोसायटी असा. ही काही ठराविक दुकानं आहेत जी आतमध्ये भरतात आणि ती बाकीची जे बाजार आहेत ना, म्हणजे जी पालेभाजी वगैरे आहे ती तुमका बाहेरच्या रस्त्याक बघूक मिळतली जी सगळ्या मेन रोडला ती. तर मंदिराच्या इकडे आतमध्ये जो रस्तो इलो हा ना, म्हणजे छोटीशी वाट आहे सोसायटीच्या बाजूकच, तिकडे काही ठराविक भाजीची दुकानं वगैरे असत. इकडे आपण रेट बघूया. हे सगळे कुरकुरे म्हणजे काय म्हणतात नाही, पापडचे सगळे जे आता तळून ह्या करूचे, तेलामध्ये तळून खाऊचे जे पदार्थ जेवणासोबत ते असत सगळे इकडे, ते बघू शकतास तुम्ही. कुरकुरे सगळे.
आणि इकडे सुंदर असे जेम्सचे गोळे वगैरे, हे जे जुन्या काळातले. आता ह्या बाजारात आपल्या प्रत्येक बाजारामध्ये आपल्या नवीन नवीन काय नाही काय आपण शोधत असतो. ह्या बाजारात आपल्या हे जुने जे श्रीखंडाचे गोळी आपण जे का म्हणतो ते मिरमिरे गोळी. हे बघा, हे खूप वर्षानंतर बघितले मी. मराठी शाळेत असताना हे खायचो पहिलं आणि हे आत्ता माका मिळाले ते बघा बघूक. हे लिंबाचे गोळी आहे, हेंका आम्ही म्हणू. तुमच्याकडे काय म्हणत होते हेंका कमेंटमध्ये नक्की सांगा माका. काकी किती रुपये आहे पाकिट?
10.
सगळे 10 रुपयेच होते.
हा, हे सगळे 10 वाले आहेत. हे पिशवीमध्ये दिसतात ना ते 10 रुपये.
आणि हे सगळे ठेवलं होते.
आणि हे तिकडचे 40 कलर मधले आणि सफेद मध्ये दिसतात 50.
अच्छा, तुम्ही कुठचे असास?
आम्ही कणकवली.
कणकवलीतले. ह्या खैना घेऊन येतास तुम्ही? करतास स्वतः की घेऊन येतास कुठून?
नाही, हे आम्ही तयारच आहे आणि हे पाकिट बनवतो.
अच्छा,
हे कांदे बघा, 2 किलो 50, 25 रुपये किलो.
2 किलो 50.
हा, आणि ती मिडियम आहे ती 20 रुपये.
कुठची?
ती मिडियम 20 रुपये.
लहान कांदे आहेत का हे?
हा, लहान कांदा आहे ती 20 रुपये.
आणि बटाटे कसे आहेत हे?
या बटाटे 40 रुपये.
बटाटे बघा किती मस्त आहेत ते, एक नंबर क्वालिटी आहे बटाट्याची. 40 रुपये किलो आहेत.
बटाटे 40.
हे मके कसे आहेत? 100ला 4 म्हणजे 25 रुपये एक. 100ला 4, 25 रुपये. ती कसली भाजी या बघूया जरा. हे किती रुपये? 10 रुपये. इकडे आपल्याकडे कोथिंबीर सुद्धा बघूक मिळता, मस्त हिरवी गार. पुदिना सुद्धा असा. पालक भाजी, सगळी पालक भाजीच आहे इकडे. 10-10 20-20 रुपये. इकडे सगळा पावसाळी बियाणा असा लावचा. हे किती किती रुपये आहेत पाकिटा? 10-10 रुपये पाकिटा असत. आणि ह्या जा ना, ह्या एवढा फक्त आपल्या पावसाळ्यामध्येच, म्हणजे पावसाळा जेव्हा चालू होता ना जून महिन्यात वटपौर्णिमा असतात तेव्हाच फक्त या बघूक मिळता, बाकी कधी बाजारात नसता. कारण या वटपौर्णिमेच्या वेळी वटाच्या भोवती फेरी मारताना हे दोरे बिरे लागतात या काय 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 नवीन ज्यांचं लग्न झाला त्यांका. तर आता आपण तिकडे गेलेलो जे देवळाच्या त्या साईडीक, सोसायटीच्या साईडीक, त्या समोर आपल्या एक देऊळ दिसता, मंदिर, महापुरुष मंदिर. आणि आता आपण जाऊया हायवेच्या साईडला आणि हायवेच्या साईडनं झाल्यानंतर ह्या साईडीक जाऊया. ह्यो जो रस्तो गेलो हा ना, ह्यो कुपवडे, जांभवडे, सोनवडे हे जे सगळे गाव आहेत ना इकडे जाता ह्यो रस्तो आणि ह्यो हायवेच्या साईडीक जाता. तर आपण इथून सुरुवात करूया आणि तिकडे जाऊया उलट दिशेक.
या बाजूक छोटासा मच्छी मार्केट हा आणि इथून त्यांची बाजारपेठ स्टार्ट होता. या मच्छी मार्केट पासून पुढे त्या साईड तो मंदिराचा कळस दिसता तो बघा तुमका. तर मच्छी मार्केटमध्ये बघूया आपण कुठचे कुठचे मासे इलेत आणि खैसून इलेत ते. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. हे कोलंबी कशी?
बोला मी दोन सांगी.
200. अरे
एक मिनिट हा, ते माशी घेते माझे ते येते.
सगळा. तर यासाठी एक हलवो सुद्धा असं बघा, एक करली हलवो, तिकडे बांगडे असत, सौंदाळे असत, सगळ्या प्रकारचे मासे आहेत. 200 रुपये. काकी कसे आहेत ते बांगडे? हा
हा बांगडे 100 चार.
100क 4.
ह्या बघ बांगडे जर खराब इले की ना तर येताना मी रस्त्यावर फोन करतो बाबा.
100क 4 महाग झाले आता मासे. हे कसो वाटो?
200 रुपये.
हे सुळे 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 जरा स्वस्त वाटतात मग. बांगडे कसे आहेत? 100चे किती? 100चे 4 बांगडे आहेत. आणि तो हलवो?
हॅलो 500 रुपये. व्हिडिओ करून घेऊन जातो.
हलवो स्वस्ता, सुळे स्वस्त, बांगडे मागत. कोलंबी हे कसे आहेत? तसरे कसे आहेत?
काकी काय
पण नाही म्हटलं लय कधी. मग
हैता कसा पाकाट?
त्याच्या 250 रुपये कापूसच्या.
आणि हैता अख्ख्या अख्ख्या किती रुपये?
माय बारीक काहीतरी घाल.
कितक्याचे वय तुका सांग माका.
घे माय बारीक काहीतरी घाल.
हे 150 नी आहे का?
घे माय बारीक काहीतरी घाल.
400 दी ती गायची चल.
बारीक काहीतरी घाल वाय.
स्वस्त वाटले बघा जरा.
काय नाही अगो, नाही गो पेडू, दोनच
पेडो बिडो घाल.
बाकी बांगड्या बिंगड्यांचा रेट एकच आहे सगळं.
वाटे असल्यावर दे नाही ना, तुका माहिती आहे नाही गो. नाही म्हटलं लय कधी सांग.
हा तांबोशी 200 रुपये एक आहे ही तांबोशी.
मासे असे काय ह्या करू ना, ह्या जाता त्याका काय बारीक काय घेतलं त्यानं तुझ्याकडे कुर्ले सांगणार, ते कुर्ले नाही.
आणि त्याकडे तो हलवा 700 रुपये. ती कापता ती तांबोशी आहे ती बघा.
ते खावता किती टाकले सर खायला.
200 रुपये सांगता ते, 200 रुपये.
हे तांबोशे बांगडे हे हलवे दोनाचे 500 रुपये, 400.
तर मच्छी मार्केट संपला. मच्छी मार्केट झाल्यानंतर पुढे बाहेर गेल्यानंतर तुमका एक सारा ॲग्रोटेक म्हणून ना, जिकडे सगळी शेतीची अवजारे वगैरे होती बघा, बाहेर ठेवलेले टिलर वगैरे, जे पॉवर ग्रीडर वगैरे जा काय काय हा ठेवलेला, ती सगळी शेतीची अवजारा. इथून आता आपण पुढे जाऊया. कांदे इले तिकडे, कांद्याची गाडी 600 रुपये पोता, 600 रुपये पोता. 50, 52, 55 किती किलो असतात बुतूर.
बारकी नाही तो 50ची, हे 25ची नाही हो.
तर कसे आहेत तुमच्याकडे रेट कमेंटमध्ये सांगा.
25ची पती नाही.
तर ज्या बाजूक दवाखाना असताना त्या दवाखान्याच्या बाजूकच कुठेतरी मेडिकल वगैरे असता, पण इकडे दवाखाना सुद्धा असा डॉक्टर चुबे म्हणून असत. तर त्याच्या बाजूकच एक मेडिकल असा आणि त्याच्या समोर सुद्धा एक मेडिकल असा ह्या दिसता आता. अशी दोन मेडिकला असत. इकडनं जे पुढे आहेत ना ही सगळी बाजारातली दुकानं आहेत, परमनंट जी कायमस्वरूपी दुकानं आहेत ती. इकडे आपल्या वरती महाराष्ट्र बँक सुद्धा दिसता, बँक ऑफ महाराष्ट्राच्या वरती आहे ती बघा. इकडे CSC centre सुद्धा असं एक, म्हणजे सुविधा बरेचशे आहेत. म्हणजे ही जी बाजारपेठ आहे ना ही तुमका कडावलची बाजारपेठ म्हणजे तुम्ही न ऐकलेली बाजारपेठ आहे ही, कारण रस्त्यापासून म्हणजे मेन रोडपासून आता बाकीचे आपण बाजार जे ऐकतो ना जवळपास कणकवली बाजार, कुडाळ बाजार, सावंतवाडी बाजार, देवगड, मालवण हे आपले मेन रोडला असलेले बाजार आहेत, त्याच्यामुळे आपल्या कानांवर येत असतात. पण कडावल बाजार, कडावल जरी नाव तुमच्या कानावर इला असत तरी तिकडे आठवडी बाजार भरता, हे ज्यांका माहिती आहे त्यांका माहिती आहे, असं विषय आहे.
4 5 देते, 5 देते, 5 6 करून घालू. नाही, जाऊन दे. 2 3 4 5 6 आणि 6.
हे बघा, हे 100 रुपये वाटो असा, कणग्याचा बियाणा असा, या 100 रुपये वाटो. यासाठी पालेभाजी सुद्धा असा, भेंडे सुद्धा असत, सगळा गावठी हा. तिकडे भोपळे सुद्धा असत, हे बघा कापलेले. तर काका सांगलीमधून इले आहेत आणि काका स्पेशली आठवडी बाजार पावसातले करतात. कशासाठी तर शेतकऱ्यांचा महत्वाचा एक आता म्हणजे कांबळा, याचा आपल्या तुमका दिसता खाली ता, यासाठी कांबळी घेऊन इले ते बघा. जे त्यांच्याकडे 1200 पासून जवळपास 1500-1600 पर्यंत वेगवेगळ्या प्रकारची कांबळी असत. आणि काका आपले सिंधुदुर्गातले 4 ते 5 बाजार करतात, जो की वैभववाडी, देवगड, खारेपाटण, नांदगाव.
हा, तिकडे सगळं ह्या भागात सगळ्या भागात फिरतो.
अच्छा,
रोज बाजार असतोय, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
म्हणजे आठवड्याचे 7 दिवस बाजार करता.
हां, रविवारी एक दिवस आपला बॅग जाप करतो.
मग राहता कुठे तुम्ही इकडे सिंधुदुर्गात?
असं रोज बाजारला मुक्काम जाईल तिकडे राहावं लागतं.
4 महिने पावसाच्या सीझनमध्ये तुम्ही इकडेच असता?
नाही नाही, ते एक महिनाभरच एवढा, एक महिना थांबतो.
एक महिनाच? अच्छा
मिरगाच्या बाजारपासून चालू होतो.
अच्छा
आजचा पहिलाच बाजार आहे, अजून 4 बाजार होणार.
अच्छा, ठीक आहे. तर शेतकऱ्यांचा या महत्त्वाचा साधन असा म्हणजेच कांबळा तिन्ही ऋतूमध्ये त्यांका उपयोगी येता.
हां,
एक म्हणजे पावसा, हिवाळा सगळ्यात तुमका ऊन पण लागायचं नाही, थंडी पण लागायची नाही आणि पावसाचा एक थेंब पाणी सुद्धा कांबळ्याच्या आतमध्ये येत नाही.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळ्या लागायचं.
तर असा या कांबळा असा आहे बघा. मंदिराच्या बाजूक अजून एक डॉक्टर असत, विशाल राणे. आणि पुढे पण आपण कुठचे तरी चुबे डॉक्टर बघितलेलं वाटतं. एक दोन दवाखाने असत तिकडे.
वाले 100.
100 रुपये किलो.
किलो 100.
एका किलो मागे 3 आंबे बसतात हे, आणि लहान घेतले तर 4 आंबे बसतात असे. आणि हे आंबे माझे आवडते आंबे असत, हे मी साली सकट खाते आंबे, टेस्टी असतात एकदम.
50 रुपये.
इकडे संत्री मोसंबी सुद्धा असा, केळी सुद्धा. केळी कशी आहेत?
केळी 60 50 दिली.
60 रुपये आणि 50 रुपयान देतात. आपण ह्या टाईपचीच केळी बघितलेलो म्हापशामध्ये. म्हापशामध्ये केळ्यांचो रेट काय माहिती हा? 240 रुपये. <laughs>
100.
आता पावसाळ्यात तुमका तलगा जास्त दिसतली आहेत सगळ्या बाजारांमध्ये. 200 रुपये एक असा. कोंबे नाही तुझ्याकडे? खाई ना खायची तू, खायचीच गावचीच. मग घोडग्यात नाही एवढ्या लांब इलं? ST येतात ना इकडे. हा हा, तर 200 रुपये एक असा तलाक. कोंबे नाहीत काकींकडे. हय पण एक भाजीचं दुकान असा मोठा, त्याच्या पुढे बाकीचे कॉस्मेटिकची वगैरे दुकानं असत. आणि त्याच्या पुढे आपल्या विवेकचो भाऊ तो बघा तिकडे जे बेकरी आयटम होत ते विकता, तो विवेक दादाचो भाऊ आपल्या विवेक घोरपडेचो. इथपर्यंत अर्धी बाजारपेठ संपता. मगाशी जिथून आपण स्टार्ट केलेलं देवळाच्या इथून, आता देवळाच्या त्या साईडला बघूया काय. आता हे आपले दादा आहेत ना, ते कोल्हापूरवरनं इले आहेत हे दोरिये घेऊन सगळे. आणि यांच्याकडे 2 mm पासून 12 mm पर्यंत सगळ्या प्रकारचे दोरिये असतात. हे बघा, हे तुमका दिसतात ते जे शेतकऱ्यांच्या उपयोगाचे सगळे दोरिये होते. त्या समोर तुमका दिसताना आता कपड्याचं दुकान असा, जिथे शाळेचे कपडे बाहेर लावलेले आहेत ते. त्यानंतर रेनकोट आहेत, छत्रे आहेत, आतमध्ये सुद्धा बरेच व्हरायटी आहे. तिकडे बॅग वगैरे ठेवलेले आहेत. त्यासाठी पुन्हा एक मेडिकल आहे बहुतेक की जनरल स्टोअर्स असा. आणि ह्या साईडीक ना ह्या इलेक्ट्रिकचा आपल्या दिसतात. आपल्या दादाचं घर आहे इकडे, आकाश दादाचं इकडे घर असा. आणि इथून पुढे तिथपर्यंत म्हणजे ते गाडी लागले आहेत ना सगळे पार्किंगचे गाडी आहेत ते लागलेले, तिथपर्यंतच बाजारपेठ. म्हणजे साधारण जवळपास बघू गेलास तरी 150 मीटरच्या एरियामधली बाजारपेठ असा पूर्ण तिथपर्यंत. ती बघा पार्किंग लागलेले आहेत सगळे. म्हणजे बाजारपेठेत जे व्यापारी येतात ना ते सगळे गाडी पार्किंग बाजाराच्या बाहेर करतात, ते खूप लांबपर्यंत लागलेले आहेत तिकडे. आणि इथे ना जवळपास ही छोटी छोटी दुकानं असतात. इकडे गॅरेज असा छोटासा, इकडे हॉटेल असा एक स्वामी समर्थ कृपा, म्हणजे छोटी छोटी हॉटेल आहेत. आणि ती म्हणजे गावात राहणाऱ्या लोकांसाठी तरी ठीकच, काहीतरी उदरनिर्वाहासाठी एक छोटंसं जरी दुकान चालू केलं नाही ना तरी आरामात होऊन जातं. त्याच्यानंतर इकडे एक चिकनचं दुकान असा, जिकडे आकाश चिकन घेऊसाठी गेलो. मिसळ सुंदर. माका खंय गेलंय तरी मिसळ माझं फेवरेट असा. मिसळ किंवा वडापाव दोनापैकी एकच मी नाश्ता करते, बाकी काय मी नाश्ता करत नाही. तर मिसळ आता मी खाऊन बघतोय कशी आहे ती. बाजारपेठ चालू झाल्यावरच स्वागत हॉटेल हा. त्या स्वागत हॉटेलमध्ये आत्ता आपण नाश्ता केला इकडे आणि सुंदर होती मिसळ खाला होती. <coughs> दादा, मिसळ चांगली होती हा, मस्त होती. चला, इथून आता आपण जाऊया पुढच्या आपल्या ठिकाणाकडे. तर कुठे आकाश घेऊन जायत आपल्याक बघूया आता. आता खंय जाऊचं आपल्या?
चल, आपल्या मंदिरात जाऊचा असा, लिंग रवळनाथ मंदिर.
आपल्या ग्रामदैवत मंदिर.
हा, चल.
ओके. तर ह्यो तुमका पट्टो दिसता ना, ह्यो सह्याद्रीचो पट्टो असा आणि ह्या पट्ट्यातच आपले रांगणागड वगैरे जे आपण मागे व्हिडिओ बनवलो ना, तर ते गडकिल्ले वगैरे ह्या पट्ट्यात असत, सह्याद्रीच्या पट्ट्यात. आणि त्या सह्याद्रीच्या कुशीतच ह्या कडावल गावामध्ये ह्या ग्रामदैवता जे लिंगरवळनाथ मंदिर. आणि मंदिर बघा किती सुंदर बनवलेला असा. ती शंकराची पिंडी असते ना, त्या टाईपमध्येच, त्या आकारामध्येच ह्या मंदिर बनवलेला, किती सुंदर दिसता. आणि इकडे लोकवस्ती कमी असल्यामुळे ना गजबजाट नाही, एवढी शांतता ना इकडे जबरदस्त. आणि आजूबाजूचे शेतीचे कोपरे असल्यामुळे ना हिरव्यागार हा सगळा. आता तर ह्या नुसतं नांगरलेला, पण थोड्या दिवसांनी इल्यानंतर तुमका एवढा हिरव्यागार दिसतला ना इकडे. तुम्ही तिकडे पण बघू शकतास, ते बघा ते डोंगर वगैरे आहेत ते. आता तर खाली ढग उतरतात त्या डोंगरांवर.
थोड्या दिवसांनी पावसात ज्यावेळी पाऊस जास्त असतो ना त्यावेळी बघण्यासारखं इकडे पूर्ण नेचर आहे ना, तर बघण्यासारखे असतं इकडे. एवढा सुंदर इकडचं निसर्गरम्य वातावरण आहे. एक नंबर स्पॉट आहे हो. तुमका जी मागे शाळा दिसता, जिल्हा परिषद केंद्र शाळा कडावल नंबर 1. तर जिल्हा परिषदेची शाळा आणि जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मुलांची संख्या भरपूर कमी झाली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, आठवणी जर कुठची असतील ना लोकांच्या मनामध्ये तर ते शाळेच्या आठवणी. तुमका इतर बाकी स्मरणशक्ती जरी गेली ना तरी बाकी सगळा तुम्ही विसरशाल, पण शाळेच्या आठवणी कोणीही विसरू शकत नाही. एवढे आपल्या मनात एकदम घर करून बसलेले असतात आठवणी. तर ही या केंद्रशाळा कडावल नंबर 1 आणि कडावलच्या बाजूकच दोन हायस्कूल आहेत, मोठे हायस्कूल, जे की भडगाव हायस्कूल आणि आवळेगाव हायस्कूल असे दोन हायस्कूल आहेत. तर ह्या शाळेंमध्ये पण तुम्ही कोण कोण होतास, आपल्या व्हिडिओ बघणारे सबस्क्रायबर आपले कोण कोण होते या शाळेत, नक्कीच कमेंट करून सांगा. अजून कुठचे कुठचे तुमका बाजार बघूक आवडतील हे सुद्धा माका कळवा. आणि पुन्हा एकदा आपण अशाच नवीन एका बाजारामध्ये नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.